नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत येडशी लातूर रोडच्या मूळ निर्मितीचा इतिहास. तर हा इतिहास पाहत असताना याच्यासोबत 1899 ते 1900 साली पडलेल्या महाभयंकर दुष्काळाची आणि त्याचबरोबर याच्यासाठी निजामाने केलेल्या उपाययोजनेची, म्हणजे दुष्काळ पडला म्हणून रोड झाला असं आपल्याला खरं तर म्हणता येईल. या सर्वांचा आढावा या ठिकाणी घेत असताना काही फोटोग्राफ्स मला सापडले आहेत, काही फोटो सापडले, ते फोटो पाहिल्यानंतर मन हेलावून जातो. कारण का, एक आपण हा मुलगा आपल्यासमोर पहा, हा बघितल्यानंतर वाटतंय की आपण हा दक्षिण आफ्रिकेत आहोत का खरं तर इथं आपल्या जिल्ह्यामध्ये राहतोय. म्हणजे त्यावेळेला ज्यावेळेस आपण सुरुवातीचा कालखंड पाहत असताना आपल्याला निजाम स्टेट याचा आढावा घ्यावा लागेल. तर हा आढावा घेत असताना की आजचा जो मराठवाडा आहे याच्यावर निजामाचं राज्य होतं. तर या निजामाच्या राज्यामध्ये राहत असताना ज्यावेळेला 1899 ते 1900 हा आपण कालखंड पाहतोय, तर या दरम्यान सहावा निजाम मीर महबूब अली हा काम इथं निजामून कारभार पाहतोय. तो सुधारणावादी विचाराचा असल्यामुळे साहजिकच आहे त्याच्या याच्यामध्ये 16 जिल्हे होते आणि सालारजंगपासून 1860 पासून साधारणपणे मराठवाडा हा शब्द आता प्रचलित झाला आणि याच्यानुसार एकूण 16 जिल्हे केले होते. कर्नाटका असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा आणि मराठवाड्यातले 5 जिल्हे, त्या कालखंडातला मराठवाडा. तर त्याच्यानुसार नळदुर्ग हा जिल्हा होता. म्हणजे 1905 पर्यंत नळदुर्गमध्ये जर आपण पाहिलं तर आजचा पूर्ण धाराशिव जिल्हा, लातूर संपूर्ण जिल्हा आजचा, आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातली जे आपल्याला सीमेलगतची 58 गावं, एवढा मोठा हा नळदुर्गचा जिल्हा आहे. तर या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस आपण पाहिलेलं आहे की 1865, 1866, 71, 76, 96, 1899 आणि ते 1900 हे टप्प्याटप्प्याने दरवर्षी हे दुष्काळ पडत गेले. ज्यावेळेस आपण 1800 म्हणजे इथं 97 किंवा सॉरी 99चा इथं ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला आपल्याला असं दिसतंय की या संपूर्ण नळदुर्ग जिल्ह्याची लोकसंख्या 5,35,025 आहे. त्याच्यामध्ये 2,05,000 हे कुणबी मराठा, म्हणजेच 38% त्या कालखंडामध्ये कुणबी मराठा होते तशी नोंद आहे. तर त्यावेळेला जे पैसे चालायचे चलन, तर तो हाली शिक्का किंवा महबूबी रुपया म्हटलं जायचं, तर तो होता. आणि ज्यावेळेस आपण या कालखंडाचा विचार करतो तर त्यावेळेला 1899च्या आसपास 12 इंच ते 14 इंच अशा प्रकारे पाऊस पडला. त्यामुळं जे पेरलं ते उगवलंच नाही आणि त्याचमुळं ज्यावेळेस ज्वारी जिथं पैशाला किंमत आहे, जिथं आण्याला किंमत आहे, तर त्यावेळेला भाव जर आपण ज्वारीचे पाहिले तर 1 रुपयाला 12 शेर, म्हणजे फार महाग झाली ती. आणि बाजरी जी असेल तर ती आहे 11 रुपयाला 12 शेर ज्वारी. तर यावेळेला भूकबळीनं लोक तडफडून मारताना आपल्याला दिसत आहेत.
हे जर आपण फोटो पाहिले तर हा माणूस मेलेला नाही आहे, हा भूकबळी आहे आणि गाडग्यामध्ये काहीतरी देत आहेत. हा जिवंत आहे एक प्रकारे, मात्र तो फोटो बघू शकत नाही. अशा प्रकारची अवस्था आपल्याला हे जर फोटो पाहिले तर मन हेलावून जातं. 2 दिवस झालं मी फोटो पाहिल्यानंतरच अतिशय वाईट वाटतं की हे काय अवस्था आहे. आपल्या पूर्वजांनी हे जिवंत राहिले पूर्वज आणि आपल्यापर्यंत आपण आज आहोत, हे सुद्धा खरं तर आश्चर्य वाटायला लागतं. तर त्यामुळं निजाम सरकारच्या वतीनं त्याच्याचबरोबर जे ब्रिटिश आहे त्यांचा अंकुश या निजामावर होता, त्यामुळं त्यांनी सरकारच्या वतीनं म्हणजे दुष्काळ निवारणाकरता एक कमिटी नियुक्त केली होती आणि याच्याकरता जो एक स्वतंत्र कमिशनर नेमला होता, ज्याला आपण फॅमाइन रिलीफ फंड म्हटलं जातं, तर तो आहे इंग्रज H.A. Dunlop त्याचं नाव आहे. तर हा जो होता हा त्या ठिकाणी कमिशनर म्हणून काम करतोय. तर हा कमिशनर म्हणून काम करत असताना आणखी एक आपल्याला बाब सांगायची होती की नळदुर्ग जिल्हा आपण आत्ताच म्हटलं तर नळदुर्ग जिल्हा 1905 पर्यंत मराठवाड्यात मोडत नव्हता, हा भाग महत्त्वाचा आहे. सॉरी, 1905 म्हणण्यापेक्षा 1948 पर्यंत, कारण का की मराठवाडा बाकीचे 4 जिल्हे वेगळे आणि हा जो नळदुर्ग जिल्हा किंवा 1905ला झालेला धाराशिव जिल्हा म्हणजे त्यावेळेचा उस्मानाबाद जिल्हा, तर हा शेवटपर्यंत गुलबर्गा डिव्हिजनमध्ये होता. म्हणजे इथला सुभेदार जो होता, कमिशनर ऑफिस हे गुलबर्ग्याला होतं, हा महत्त्वाचा आहे. तर औरंगाबादचा म्हणजे त्यावेळेचा जो असेल बाकीचा जो भाग असेल तर त्याच्याकरता औरंगाबादचे कमिशनर नवाब बशीर नवाज जंग यांनी सुद्धा याच्यामध्ये महत्त्वाची कमिटी असल्यामुळे भाग घेतलेला आपल्याला दिसतोय. तर मग याकरता नेमकं काय काय केलं गेलं हा भाग इथं महत्त्वाचा आहे. मगाशी सांगितलं तुम्हाला की 12 ते 14 इंच पाऊस पडला, लोक खायलाच त्या ठिकाणी अतिशय म्हणजे महाग झाली, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्थलांतर सुरुवात झालं. जाणार कुठं, बार्शीला असेल, सोलापूरला असेल, अशा प्रकारे तिथं जायचं. आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थानं जे आपण बरीच लोकं म्हणतात माझं आडनाव बदललं, मी इथून तिकडून आलो, इकडून आलो, त्याची कारणं दुष्काळ असतात. तर अशा वेळेला दुष्काळ निवारणाकरता मग नेमकं काय काय कामं केली गेली किंवा काय काय उपाययोजना केली याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला आपल्याला असं दिसतंय की याचा भाग म्हणून म्हणजे दुष्काळातल्या लोकांना कामं द्यायची म्हणून येडशी ढोकी लातूर हा रस्ता तयार करायला सुरुवात केली. म्हणजे सुरुवातीचा रस्ता म्हणतोय, पांद वगैरे वाट असेल छोटीशी, त्यातून आता खडी टाकून व्यवस्थितपणे मुरुम टाकून आता रस्ता तयार करायला काम हाती घेतलं, सरकारच्या वतीने घेण्यात आलं आणि त्याच्याकरता ढोकी हे मुख्य ठिकाण नेमलेलं होतं. त्याचं कारण काय होतं तर येडशी हे सोलापूर जिल्ह्यातलं गाव, तडवळा हे सोलापूर जिल्ह्यातलं गाव होतं, त्यामुळं तिथून तिथं कॅम्प करणं आपल्याला या असणाऱ्या निजामाला शक्य नव्हतं, म्हणून ढोकी हा मुख्य कॅम्प ठेवला. आणि याच्याकरता म्हणजेच ज्यावेळेस दुष्काळ पडला आहे त्याच्याकरता या आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे 1899 ते 1900पर्यंत हा वर्षभराचा कालावधी जर आपण पाहिला तर याच्यामध्ये जवळपास 19 कॅम्प, म्हणजे ज्याला आपण अन्नछत्र म्हणता येईल, पोर हाऊस त्याला शब्द वापरलेला आहे, ही उघडलेली होती. त्याच्याकरता व्यवस्थितपणे म्हणजे जे बांबूच्या चटयावर टाकून झोपड्या बनवल्या जायच्या आणि जागोजागी तशा प्रकारचे तंबू मारले जायचे. त्याचं कारण असं होतं की याच वर्षी फार मोठ्या प्रमाणात इथं प्लेगची साथसुद्धा आली होती आणि त्या प्लेगच्या साथीमध्ये मुळे सुद्धा त्या कालखंडामध्ये जवळपास 3440 मजुराचा मृत्यूही झाला होता. म्हणजे एका बाजूला खायला काय नाही आणि दुसऱ्या बाजूला प्लेग, म्हणून लोक गावाबाहेर जाऊन तिथं राहायची, शेतामध्ये काय पिकत नाही आहे. मी फक्त माणसाची चर्चा करतोय, जनावराची याच्यापेक्षा वाईट अवस्था झाली होती. तर तशा रीतीने एकंदर ज्यावेळेस आपण पाहिलं की इथं या रोडकरता किंवा रस्त्याकरता जे 19 कॅम्प बनवले होते जिल्ह्यामध्ये, त्यातले 5 कॅम्प हे रस्त्याकरता बनवले. कॅम्प म्हणजेच काय की तिथं अन्नछत्राच्या छावण्या तयार केल्या होत्या. तर ते छावण्यानुसार पहिली छावणी जी होती ढोकीला, त्याच्यामध्ये 14,263 मजूर किंवा सर्व लोक तिथं राहत आहेत. मुरुड अकोल्याला एक तिथं असणारं अन्नछत्र किंवा पोर हाऊस उघडलं, मुरुडला उघडलेलं आहे, साखरा आणि लातूरला, म्हणजे त्याला आपण पोर हाऊस शब्द दिला आहे, म्हणजेच एकंदर तिथं राहायचं लोकांनी, खायचं आणि काम करायचं एवढाच त्याचा अर्थ होतो. तर त्याच्यानुसार या असणाऱ्या वर्षभराच्या कालखंडामध्ये जवळपास 50,000 लोकांनी या रस्त्याकरता काम केलं. आणि त्याच्याकरता आपण पाहिलं की बाजूला क्वारी तयार केली गेली, खदान तयार केली गेली. रोडवर म्हणजे जी काही खडी असेल त्या खडीकरता हजारो मजूर तिथं जाऊन खडी फोडायचे, बायका मुलं सर्वच काही तिथं खडी फोडायचे. तिथं खडीचा डेपो असतील किंवा त्याच्यानंतर मुरुम असेल तर तो सर्व काही आणून पुन्हा त्यानंतर या रस्त्यावर त्या ठिकाणी टाकलं जायचं. तर हे रस्त्यावर टाकत असताना ज्यावेळेस आपण पाहिलं की तर मी मगाशी सांगितलं तुम्हाला की जेवणावर काम हा एक भाग होता, नाममात्र त्याला पैसेही त्या ठिकाणी दिले जायचे. कारण आपण खर्च जर बघितला तर दर हजारी जो खर्च आहे त्या कालखंडामध्ये शासनानं केला तो 60 रुपये 3 पैसे 4 आणे, म्हणजे दर हजारी वार्षिक खर्च आहे तो, कारण पैसे सरकारकडे नाहीत आणि महागाई आहे, तर त्यावेळेला अशा प्रकारचा खर्च होता. त्यामुळं वार्षिक जर बजेट आपण बघितलं, जिल्ह्याचं बजेट 14,48,951 रुपयाचं बजेट आहे. म्हणजे हे पूर्णपणे त्याच्यामध्ये कामं आली, पुन्हा त्याच्यामध्ये सर्व अन्नछत्र आली, सर्व काही त्याच्यामध्ये मोडत होतं. तर अशा वेळेला म्हणजे ज्यावेळेला आपण पाहिलं की येडशी ते लातूर जो रस्ता असेल हा तयार करायला हाती घेतला आणि हाती घेतल्यानंतर वर्षभर हा रस्ता बनवण्याचं काम होतं. त्याच्यामध्ये 18 ते 21 फुटापर्यंत जवळपास 6 इंच खोदकाम करून, कारण का जिथं जिथं मुरमाड भाग आहे तिथं 6 इंच खोदायचं, त्याच्यावर खडी टाकायची, पुन्हा त्याच्यावर तिथं असणारा मुरुम असेल तो मुरुम टाकायचा आणि मुरुम टाकून त्याच्याकरता जो कॉन्ट्रॅक्टर नेमला होता त्याचं नाव होतं झामन खान. हा कॉन्ट्रॅक्टर ज्यानं काही जे हत्यारं असतील ती त्या ठिकाणी मागवली होती, खास करून रोलर. जर आपण पाहिला की रोलरही मारला जात होता ते दिसते आपल्याला, म्हणजे 1900 साली रोलर मारून आजचा लातूरचा रस्ता तयार केलेला आहे. तर अशा रीतीने एकंदर हा जो भाग आपण घेतला तर त्यावेळेला म्हणजे ही जी काही लोकं होती जिथं दुपारच्याला सुट्टी झाली की पोटाला मिळेल तेवढं त्या ठिकाणी खायचं आणि खाऊन जे आपलं काम असेल त्या ठिकाणी करायचं. तर अशा प्रकारचा भाग आपण घेतलेला आहे. तर या कामावर त्या कालखंडामध्ये 6,21,111 रुपये खर्च झालेला आहे. म्हणजेच येडशीपासून लातूरला 21 मैलाचा हा जो रस्ता होता, तर त्याच्याकरता 6,21,000 रुपये खर्च झालेला आहे. तर या दरम्यान दोन गोष्टी आपल्या दृष्टीने महत्त्वाच्या होत्या की पहिली गोष्ट होती की निजामानं या कालखंडामध्ये केलेली उपाययोजना, माणूस माणसाला खायला उठला होता, अशा वेळेला अन्नछत्र त्या ठिकाणी निर्माण केली आणि काही का असना देण्याचा तिथं प्रयत्न केला. हा भाग इथं महत्त्वाचाच आहे. आणि त्याच्याचबरोबर हा रस्ता तयार झाला. म्हणून आपल्याला जो आजचा जो रस्ता दिसतोय की आपण ज्या लातूर रोडनी जातोय, ढोकीवरून लातूरला जात असताना फार मोठा अशा प्रकारे रस्ता आता 4 लेन होऊ घातलेला आहे. मात्र हा रस्ता 24 जून 1899ला पूर्ण झालेला आहे. हा याचा महत्त्वाचा इतिहास आहे. तर त्यामुळं हा दोन्ही भाग या ठिकाणी की दुष्काळ पडला आणि दुष्काळाच्या निमित्तानं कशा प्रकारचे अन्नछत्र उघडली गेली, रस्ता कसा तयार केला, हा इथं महत्त्वाचा भाग आहे. त्याच्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे फोटोग्राफ्स आपण वापरलेले आहेत, ते बारकाईनं पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, पुढं पाठवा म्हणजे शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.